मी निर्मला. माझे चहाचे दुकान आहे. माझं लग्न होऊन आठ वर्ष झाली. मी माझ्या नवऱ्यावरती कोणत्याच गोष्टीशी अवलंबून राहत नाही. माझ्या लग्नापासूनच माझी सुरुवात झाली होती आणि अतिशय मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होते. माझ्या घरची परिस्थिती बऱ्यापैकीच होती, तरीही मी स्वतःच्या पायावरती उभी राहायचे आणि कष्ट करायचे याची मला पहिल्यापासूनच सवय होती. मात्र हीच गोष्ट माझ्या नवऱ्याला आवडत नव्हती. माझा नवरा म्हणायचा, मी कमवत असताना तुला बाहेर पडायची काय गरज आहे, आहे तेवढ्यातच तू समाधानी राहा. परंतु मला घरामध्ये बसू वाटत नसायचं. मला असं वाटायचं आपणही आपला स्वतःचा खर्च आणि घरामध्ये एक दोन रुपयांचा हातभार लावावा. म्हणून मी घराबाहेर पडायचे, पडेल ते काम करायचे. एके दिवशी मला शाळेशेजारी चहाची टपरी बंद असलेली दिसली. ती मी चालवायला घेतली. महिन्याला तीन हजार रुपये भाडं व्हायचं. हळूहळू मी चांगली चहा विकू लागले होते. खूप जास्त फेमसही झाले. माझा चहा चांगला चालला होता आणि चविष्ट असल्यामुळे तो खूप चालू लागला होता. शाळेतही मला खूप साऱ्या चहाच्या ऑर्डर यायच्या आणि त्यातूनच माझे सगळीकडे ओळख झाली. शाळेतल्या शिपायासोबत माझी चांगलीच ओळख झाली होती. तो रोज नेहमीप्रमाणे चहा न्यायला यायचा आणि माझ्याशी दहा पंधरा मिनिटे बोलायचा, चहा घ्यायचा आणि तो घेऊन जायचा. त्यानंतर आठ दिवसाला माझं पेमेंट येत असायचं. नाही म्हटलं तरी महिन्यासाठी मी वीस हजार रुपये कमवू लागले होते. आणि आता त्यातच माझ्या घरालाही चांगला सपोर्ट होत होता. तर माझ्या नवऱ्याला कधीच आवडलं नाही आणि माझ्या नवऱ्याला तर पंधरा हजार रुपये पगार होता आणि तू फक्त चहा विकून वीस हजार रुपये कमवतेस म्हणजे नक्की तू काहीतरी दुसरं काम करतेस. मला हे आवडत नाही. मी कित्येक वेळा तुला सांगितलं आहे की तू हे काम करायचं सोडून दे आणि जर तुला काम करायचं आहे तर मी तुला शेवटचं सांगतो की मला तुझ्यासोबत राहायचं नाही. तू स्वतःचं काय आहे ते बघून घे. इथून पुढे मी तुझ्यासोबत राहणार नाही. असं म्हणून माझ्या नवऱ्याने मला चक्क घराबाहेर काढलं होतं. तरीही मी स्वतःच्या पायावरती उभी होते. त्यामुळे मी तिथेच राहिले नाही. मी कधीच माघार घेतली नाही आणि त्याचीच खंत मला आज वाटते. कारण की मी ज्या वेळेला लग्नानंतर मला नवऱ्याने घराबाहेर काढलं त्यानंतर मी जास्त दुकान खूप मोठ्या पद्धतीने चालवायला चालू केलं होतं. आशा आली होती की महिन्याकाठी मला चाळीस हजार रुपये पगार येत होता. मी तेवढं कमवत होते आणि आता त्या शिपायासोबत माझं हळूहळू काही चांगली जवळीक निर्माण झाली होती.
आणि हळूहळू शिपाईही माझ्या प्रेमात पडला होता. त्याचं माझ्यावरती खूप प्रेम होतं हे मला कळून आलं होतं. शिपायालाही वीस पंचवीस हजार रुपये पगार होता. शिपाई एके दिवशी मला म्हणाला, निर्मलाबाई तुम्ही लग्न केलं आणि तुमच्या नवऱ्याने तुम्हाला सोडूनही दिलं. मला असं वाटतं खरंच तुमचा नवरा तुमच्या बाजूने बोलणार नसावा आणि त्याला तुम्ही केलेल्या कोणत्याच गोष्टी पटत नसतील, म्हणूनच तुम्हाला त्याने सोडून दिलं. मात्र मी असं नाही. मला तुमच्यासारखी एखादी बायको मिळायला हवी, स्वतः काम करणारी, घराला हातभार लावणारी. आणि ही गोष्ट ऐकून मी ओळखून गेले होते की शिपायालाही माझ्यावरती प्रेम झालं आहे आणि त्याला माझ्यासोबत लग्न करायचं आहे. परंतु मी त्याला बोलले नाही. मी बरेच दिवस जाऊ दिलं आणि नंतर मी त्याला एके दिवशी विचारलं, होय रे, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे का? तेवढ्यात तो म्हणाला, निर्मलाबाई मी करायला तयार आहे, परंतु तुम्ही करायला तयार आहात का? मला काहीच हरकत नाहीये. मी म्हणाले, मी स्वतःच काम कधी सोडणार नाही, तरी तुला माझ्यासोबत लग्न करायचे असले तरीही. तेवढ्यात शिपाई म्हणाला, मी तुम्हाला ते कधीच बंद करू देणार नाही किंवा बंद करा असं म्हणणारही नाही. आपण दोघेही मिळून पैसे कमवू आणि सुखात राहू. असं म्हणून तो मला म्हणाला, मला काही हरकत नाहीये. आणि लवकरच लग्न केलं. लग्न केल्यानंतर माझी पहिली रात्र होती. शिपाई म्हणून काम करणारा अनिल हा माझ्यावरती खूप जीव लावत होता. तो ज्या वेळेला चहा न्यायला यायचा त्यावेळेपासून तो माझ्यावरती खूप प्रेम करायचा. मी त्याला खूपच आवडायचे आणि पहिल्या रात्री सुहाग रात होती. त्या दिवशी रात्री मला बेडवरती टी व्ही पाहत बसलेलं त्याला पाहून राहवलंच नाही. अनिल जवळ आला आणि माझ्या पाठीवरून केस बाजूला केलं आणि माझ्या पाठीवर तो चुंबन घेऊ लागला होता. हळूहळू त्याने माझ्या ब्लाऊजचे बटन खोलले आणि माझे पूर्ण शरीर तो दाबू लागला होता. जोरजोराने दाबू लागला होता. तेवढ्यात मी म्हणाले, अरे आपली पहिली रात्र आहे, पण माझं सर्व काही गोष्टी आजच करणार आहेस काय? तेवढ्यात तो म्हणाला, हो मी आज सोडणार नाही. माझे सर्व कपडे काढायला सुरुवात केली आणि मला म्हणाला, चल आता मी म्हणतो तसं कर. त्याने मला खाली वाकायला सांगितलं. मागून माझी साडी पूर्ण वरती केली आणि त्याने माझे पूर्ण कपडेच काढले होते. मागून त्याने असं काही करायला सुरुवात केली की माझं पूर्ण अंग दुखू लागलं होतं. माझ्या तोंडातून आवाज येऊ लागला होता. मी त्याला म्हणाले, अरे तू ज्या पद्धतीने करतोय ना मला खूप त्रास होतोय, हळूहळू कर. तरीही तो ऐकायला तयारच नव्हता. तो मला म्हणाला, मी आज तुझा नवरा आहे, मी तुला ज्या पद्धतीने मला हवं तसं करीन आणि माझी इच्छा पूर्ण करायचे हे तुझं काम आहे. असं म्हणून त्याने माझी कंबर जोरजोरात दाबून धरली आणि जोरजोरात मागून मारू लागला. तसं मी जोरजोराने ओरडू लागले, हळूहळू करा, खूपच दुखतंय, माझं खूप दुखत आहे. पूर्ण अंग फाडून ठेवलं होतं.
तुम्ही असं म्हटल्यानंतर मी कधीच तुम्हाला नंतर देणार नाही. मी अशा गोष्टी करत होते. अहो, आज आपली पहिली रात्र आहे, आपण नंतर या गोष्टी करू शकतो ना? परंतु तुम्ही आजच माझी पूर्ण जिरवली आहे, त्यामुळे मी असं तुम्हाला म्हटलं. परंतु मला अजून खूप छान वाटत होतं, आनंद होत होता. काही वेळानंतर शिपाई असलेला माझा नवरा शांत झाला आणि आम्ही दोघेही झोपी गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तो उठला आणि शाळेत गेला. मीही लग्नानंतर सात आठ दिवस चहाच्या दुकानावरती गेली नाही. नंतर मी चहाच्या दुकानावरती गेले आणि त्या दिवशी गेल्यानंतर शाळेतल्या एका शिक्षकांनी मला सांगितलं, निर्मलाबाई, तुम्ही ज्या शिपाईसोबत लग्न केलं आहे त्याचं आधीच एक लग्न झालेलं आहे, तुम्हाला माहिती नाही का? आणि त्याची बायको त्याने गावाला ठेवली आहे, तिला दोन मुलं देखील आहेत. त्याने तुमच्यासोबत विश्वासघात केला आहे. ही गोष्ट ऐकून तिथेच मला चक्कर येऊन पडली. मी शुद्धीवरती आल्यानंतर मला सर्व गोष्टी त्या सरांनी सांगितल्या. मी लगेच अनिलला फोन करून बोलावलं आणि त्याने हे माझ्यासोबत सर्व काही गोष्टी कबूल केल्या. मी माझ्या बायकोला गावाकडे ठेवलं आहे, मला तिच्यासोबत राहायचं नाही, म्हणूनच आता मी तुझ्यावरती प्रेम करतोय. आपण दोघेही सोबत राहू, मलाही काही करावे लागणार नाही. आता मला काही करावे कळेना, कारण की मी पूर्ण फसले होते. मला आता एकच पर्याय होता, माझ्या नवऱ्याकडे जायचं किंवा शिपाई असणाऱ्या अनिलसोबत राहायचं. याच्या आधीच एक बायको आहे आणि दोन मुलं देखील आहेत. मी पूर्ण फसले होते. मला काहीच सुधरत नव्हतं. मात्र मला एक गोष्ट कळाली, मी जर माझ्या नवऱ्याचं ऐकलं असतं आणि त्याच्या येणाऱ्या पगारातच समाधानी राहिले असते आणि तो जे म्हणतोय तेच मी ऐकलं असतं तर आज माझ्यावरती हे वेळ आली नसती. भलेही मी स्वतःच्या पायावरती उभी होते आणि मी भरपूर पैसाही कमवत होते, मात्र त्याचा उपयोगच काय? मी माझ्या नवऱ्यापासून दूर होते. माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं. सोबतच मी दुसऱ्यांदा लग्न केलं होतं आणि ज्याच्याशी लग्न केलं त्याचीही एक बायको होती आणि दोन मुलं आहेत. म्हणजेच शेवटी माझं कोणीच नव्हतं. माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं होतं. भलेही माझ्याकडे पैसा होता, मी स्वतःच्या पायावरती उभी होते, तरीही मी ही अवस्था करून बसले होते. मला याची लाज वाटते. मी आता सर्व गोष्टी बंद केल्याने माझ्या नवऱ्याकडे गेले तर तो मला स्वीकारेल का? कधीच नाही. म्हणून आज मला एवढेच सांगायचं आहे, जे माझ्यासोबत घडलं ते अशा कित्येक महिलांसोबत घडत असेल. त्यांनी यातून एकच आदर्श घ्यावा की आपण आपल्या आईवडिलांनी ज्याच्यासोबत लग्न केलं त्याच्यासोबतच सर्व गोष्टी करायला हव्यात.
किंवा सर्व गोष्टी त्याच्या ऐकायला हव्यात. अन्यथा आपण त्याच्याही पुढे जाऊन विचार करायला चालू केलं तर आपलं नक्कीच तोटा होणार, हे लक्षात घ्यावं. पण नवऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे जर नोकरी करायची असेल तर करू शकतो, परंतु आपण लग्नानंतर सर्वस्वी आपल्या नवऱ्याच्या सर्व गोष्टी ऐकल्या पाहिजेत. त्याला आज समाजामध्ये मान आहे, इज्जत आहे. नवऱ्यासोबत काम करून संसार चालवण्यातही चांगलं आहे, परंतु ते नवऱ्याच्या मनाविरुद्ध नसायला हवं. मात्र माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या तुमच्याकडून होऊ नयेत हीच इच्छा. धन्यवाद.